नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan twenty four news channel. संत तुकाराम चित्रपटाच्या प्रमोशनची सुरुवात पुण्यातून. चित्रपट अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी चित्रपटगृहात प्रदर्शित होणार. कर्जन फिल्म्स आणि पुरुषोत्तम स्टुडिओ एकत्र येऊन बनवलेला संत तुकाराम हा बहुप्रतीक्षित आणि भव्य चित्रपट लवकरच भारतात प्रदर्शित होणार आहे. चित्रपटाचे पोस्टर आणि प्रभावी टीजर लॉन्च केल्यानंतर आता चित्रपटाच्या प्रमोशनची सुरुवात पुण्यातून झाली आहे. मुख्य कलाकार सुबोध भावे, शिवा सूर्यवंशी आणि शीना चौहान यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेतली आणि चित्रपटाबद्दल संवाद साधला. चित्रपट संत तुकाराम हा सतराव्या शतकातील संत तुकाराम महाराजांच्या जीवनावर आधारित आहे, ज्यांनी भक्तीला सामाजिक परिवर्तनाचे माध्यम बनवले. पुण्याच्या भेटीआधी अभिनेत्री शीना चौहान यांनी देहू येथील संत तुकाराम मंदिराला भेट देऊन आशीर्वाद घेतले. दिग्दर्शक आदित्य ओम यांच्या दिग्दर्शनाखाली तयार झालेल्या या चित्रपटाचा टीझर अतिशय प्रभावी असून तो तुकाराम महाराजांच्या आध्यात्मिक आणि सामाजिक प्रवासाची झलक दाखवतो. तुकाराम महाराजांचा प्रवास एक दुःखाने ग्रस्त पती ते सामाजिक आवाज बनलेला संत हे या चित्रपटात उलगडले जाणार आहे. या चित्रपटात संजय मिश्रा, अरुण गोविल, शिशिर शर्मा, हेमंत पांडे, गणेश यादव, मुकेश भट्ट, गौरी शंकर, ट्विंकल कपूर, रुपाली जाधव, डी जे अकबर सामी यांच्यासह अनेक दिग्गज कलाकार आहेत. मुख्य कथानक ज्येष्ठ अभिनेते मुकेश खन्ना यांच्या आवाजात असणार आहे, जे चित्रपटाला एक आध्यात्मिक आणि गंभीर बाजू देतील. संगीतकार निखिल कामत, रवी त्रिपाठी आणि विरल लावण यांनी बनवलेले संगीत हे अभंग आणि पारंपरिक संगीतावर आधारित असून तुकारामांच्या भावनिक प्रवासाला अधिक प्रभावीपणे दर्शवेल. हा चित्रपट सर्व भारतीय प्रेक्षकांसाठी तयार करण्यात आला असून त्याचे कथानक, संगीत आणि अभिनय सर्व धर्म, भाषा आणि प्रदेशांमधील प्रेक्षकांना जोडणारे ठरेल. धन्यवाद. Gaon Darpan twenty four news channel, माध्यम समन्वयक सुहास वैद्य. संपर्क नव्याण्णव वीस चव्वेचाळीस ब्याण्णव बारा.
मराठीमधला जुना संत तुकाराम हा एक क्लासिक चित्रपट आहे, त्याची तुलनाच होऊ शकत नाही. विष्णुपंत पागनीसांनी तुकाराम महाराजांची केलेली भूमिका ही अद्वितीय भूमिका आहे. आजही अनेक कॅलेंडरवरती त्यांचाच फोटो आपल्याला तुकाराम महाराजांचा म्हणून बघायला मिळतो. त्यामुळे त्या चित्रपटाची कुठेही तुलना न करता किंवा मध्यंतरीच्या काळात चंद्रकांत कुलकर्णी दिग्दर्शित जितेंद्र जोशींनी केलेल्या तुकाराम महाराजांवरची चित्रपट आपण मराठीतला पाहिला.
मला असं वाटतं की प्रत्येक दिग्दर्शकाला, प्रत्येक निर्मात्याला त्याच्या त्याच्या चित्रपटातनं काहीतरी वेगळं मांडायचं असतं. म्हणजे आधीच्या लोकांनी चुकीचं मांडलेलं असतं का? नाही. मला असं वाटतं की ही सगळी महापुरुष मंडळी आहेत आपल्याकडची, ही इतकी अलौकिक आहेत की तुम्ही प्रत्येकजण, जसं ती सात आंधळ्यांची गोष्ट आहे की त्यांना हत्तीसमोर उभं ठेवलं, एकाला सोंड दिसली, एकाला शेपूट दिसलं, एकाला पोट दिसलं, एकाला सुळे दिसले, तर प्रत्येकजण त्या हत्तीकडे वेगवेगळ्या पद्धतीने बघत होता, इतकं त्याचं अजस्त्र स्वरूप होतं. तसं ही सगळी महापुरुष मंडळी आहेत की त्यांच्याकडे तुम्ही ज्या अँगलनी बघाल तिथनं तुम्हाला त्यांचं विलक्षण स्वरूपच तुम्हाला दिसतं. या चित्रपटाचे निर्माते गौतम हे आहेत चेन्नईचे, पण आहेत विठ्ठल भक्त. त्यांना संत तुकाराम महाराजांविषयी माहिती होती आणि त्यांची मनापासून इच्छा होती की आपण संत तुकाराम महाराजांवरती हिंदीमध्ये चित्रपट करावा की जेणेकरून त्यांचं कार्य संपूर्ण भारतभर पोहोचेल. या विचारातनं या चित्रपटाचा प्रवास सुरू झाला. आदित्य ओम या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत आणि या दोघांच्या माध्यमातून सुरू झालेला प्रवास आता फायनली रिलीजपर्यंत पोहोचला आहे. अठरा जुलैला हा चित्रपट रिलीज होईल. संत तुकाराम महाराज हा काम या आमच्या आगामी हिंदी चित्रपटाची पहिली प्रेस कॉन्फरन्स आज पुण्यामध्ये होते आणि खऱ्या अर्थाने प्रमोशनची सुरुवातही होते. आज नंतर पुढचे काही दिवस आम्ही सगळेजण प्रमोशनमध्ये असणार आहोत आणि अठरा जुलैला हा सिनेमा भारतात सगळीकडे रिलीज होतोय. पहिल्यांदाच इथे आज प्रेस कॉन्फरन्ससाठी मी पण येतोय. कदाचित तुम्ही आलात का नाही मला माहीत नाही, तुम्ही आला असाल पहिल्यांदा, पण या नवीन जागेत आपण सगळेजण पहिल्यांदा भेटतोय, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं आधी स्वागत. चित्रपटाचे दिग्दर्शक आदित्य ओम काही कारणामुळे आज इथे येऊ शकले नाहीत.